नावासाठी शहीदान जीवन वाहिलं.
गौतम वाघमारेंच्या आईने लिहिलेला अंतर आहे. शेवटचा अंतर गौतम वाघमारेंच्या आईला समर्पित. त्या गौतमाची आई रोज रडते धाई धाई, गौतमाची आठवण फक्त त्याच्या आईलाच येई. त्या गौतमाची आई रोज रडते धाई धाई, गौतमाची आठवण फक्त त्याच्या आईलाच येई. तिच्या आसवांची कुणाला परवाच नाही, अरे जो तो नेता आपलं स्वार्थच पाही. मेघानंदानं क्रांतीवीराचं गुण गाईल, मेघानंदानं क्रांतीवीराचं गुण गाईल, पण नावासाठी शहीदानं जीवन वाहिलं.
पण नावासाठी शहीदान जीवन वाहिलं, पण नावासाठी शहीदान जीवन वाहिलं.
सतरा वर्ष सरकारानं, सतरा वर्ष सरकारानं सत्व पाहिलं, आमचं सत्व पाहिलं, पण नावासाठी शहीदानं जीवन वाहिलं.
नावासाठी शहीदान जीवन वाहिलं, नावासाठी शहीदान जीवन वाहिलं.
नमो शहीद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नमो शहीद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नमो शहीदों को क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. नमो शहीद गौतम वाघमारे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नमो शहीद पोचीराम कांबळे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नमो शहीद सुहासिनी बनसोडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. नमो शहीदों को क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम.